नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं रमास क्रिएटिव्ह क्लासमध्ये. आज आपला फ्री बेसिक मेहंदी क्लासचा 24वा दिवस आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण छान अशी डिझाईन शिकणार आहोत. ही डिझाईन तुम्ही जर तुम्हाला नवरीला मेहंदी काढायची असेल, म्हणजे दुल्हन मेहंदी जर काढणार असाल ना, तर त्यामध्ये वापरली जाते. एरवी सुद्धा तुम्ही वापरू शकता, कारण की नवरीच्या पण मी इथे काही झुमका इथे दाखवलेले आहेत, त्याचबरोबर साधे सुद्धा दाखवलेले आहेत. भरपूर सारे दाखवणार आहे जेणेकरून तुम्हाला प्रॅक्टिस होईल. तर इथे मी अगोदर एक नंबरवरती अर्धा गोल काढायचा आहे. त्यानंतर अशा गोलाकार आपल्याला दोन रेषा द्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीने हम्स काढायचे आहेत. छोटे हम्स आहेत हे, दोन छोटे हम्स काढल्याच्या नंतर आपल्याला मोठा हम्स काढायचा आहे. हे सर्व आपण अगोदर शिकलेलो आहोत. त्यानंतर एक बॉर्डर द्यायची आहे, पुन्हा आणखीन एक आपल्याला बॉर्डर द्यायची आहे. आता ही जी आपण बॉर्डर दिली त्याच्यामध्ये आणि हम्सच्या मध्ये जे काही जागा आहे ना तिथे मेहंदीने भरून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला इथे छोटे हम्स काढायचे आहेत. पुन्हा आणखीन एकदा आपण हम्स काढलेत. तर इथे तुम्ही सी आकारात किंवा यू आकारात हम्स काढू शकता. तीन आपण हम्स काढलेले आहेत. त्यानंतर बरोबर मध्ये आपल्याला एक डॉट द्यायचा आहे. तुम्ही इथे मोठा डॉट देऊ शकता किंवा लीव सुद्धा काढू शकता. आणि त्याच्या बाजूला आपण छोटे छोटे डॉट दिलेले आहेत. वरती आपल्याला असे छोटेसे असे गोल करायचे आहेत. तर इथे मी 4 गोल केले आहेत. तिथे तुम्ही पूर्ण मेहंदीने भरू शकता किंवा त्याच्यामध्ये डॉट देऊ शकता. त्यानंतर आपण दुसरा झुमका पाहूया. अशा पद्धतीने ह्या आपण रेषा मारलेल्या आहेत दोन क्रॉसमध्ये आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण 3 रेषा मारल्यात. वरचा जो हा थोडासा भाग होता तो आपण भरलेला आहे मेहंदीने. त्याच्यानंतर आपण हम्स काढलेले आहेत. त्याच्यावरती आपण मोठे हम्स काढलेले आहेत. पुन्हा मोठे हम्स काढले आहेत, म्हणजे दोन मोठे हम्स काढलेले आहेत. त्यानंतर एक लाईन मारलेली आहे आणि पुन्हा एक बॉर्डर दिलेली आहे आणि जी जागा रिकामी हम्समध्ये ती आपण भरून घेतलेली आहे. पुन्हा आपण छोटे हम्स काढायचे आहेत आणि इथे मी पानं काढत आहे. तर हे सर्व मी तुम्हाला अगोदर शिकवलेलं होतं. तुम्ही पानाऐवजी इथे डॉट सुद्धा देऊ शकता किंवा पानं काढू शकता किंवा स्पायरल सुद्धा तुम्ही इथे भरू शकता. म्हणजे इथे आपल्याला झुमकाची जी खालची बाजू असते ती अशी दिसायला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर आपण खाली छोटे छोटे असे डॉट दिलेले आहेत, वरती सुद्धा आपल्याला डॉट द्यायचे आहेत. त्यानंतर आपण तिसरा झुमका पाहणार आहोत. तर आपण अर्धा गोलाकार आकार घेतलेला आहे, त्यामध्ये 3 आपण सरळ रेषा मारलेला आहे आणि वरचा जो जागा होती ती भरून घेतलेली आहे.
पुन्हा थोडीशी जागा ठेवून आपण रेष मारून घेतली आणि मोठे हम्स काढलेले आहेत आणि वरच्या दिशेला जी जागा रिकामी असेल ती आपण भरून घेतलेली होती. त्यानंतर खाली आपण त्या हम्समध्ये डॉट दिले छोटे छोटे आणि इथे आपण छोटे हम्स काढायचे आहेत. पुन्हा आपण छोटे हम्स काढले आहेत. बरोबर मध्ये आपल्याला इथे एक झिगझॅग मी तुम्हाला रेष शिकवली होती ती काढायची आहे. मधली जी आहे ती मोठी काढायची आहे आणि त्याच्या बाजूच्या आहेत ना त्या छोट्या छोट्या करत जायचं आहे आणि असा एक मोठा असा आपल्याला इथे डॉट द्यायचा आहे आणि बाकीचे जे आहेत ते छोटे डॉट असतील. मधला डॉट असणार ना तो कधीही मोठाच आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला गोल करायचे आहेत. इथे तुम्ही गोल करू शकता किंवा डॉट देऊ शकता. चौथी झुमक्याची डिझाईन पहा, यू आकारामध्ये आपण केलेला आहे. पुन्हा इथे आपल्याला छोटीशी अशी गोलाकारात रेष मारून घ्यायची आहे आणि मग दोन रेषा मारल्यानंतर हम्स काढलेले आहेत, डबल हम्स काढलेले आहेत. त्यानंतर पुन्हा रेष मारायची आहे आणि उरलेली जी जागा इथे ती आपल्याला मेहंदीने भरून घ्यायची आहे. त्यानंतर थोडीशी जागा ठेवून पुन्हा आपण इथे दोन रेषा दिलेल्या आहेत आणि मधली जी जागा आहे ना अगदी सेड आपल्याला द्यायची आहेत. एकदम डार्क mehndi नाही भरायची, एकदम हलकी हलकी mehndi भरायची आहे. मध्ये बरोबर एक मोठा डॉट दिलेला आहे, त्याच्या बाजूला आपल्याला छोटे छोटे असे डॉट द्यायचे आहेत. वरती तुम्ही डॉट देऊ शकता किंवा तुम्ही इथे गोल सुद्धा करू शकता. ते गोलमध्ये तुम्ही भरू शकता किंवा त्या गोलमध्ये तुम्ही डॉट सुद्धा देऊ शकता, वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. त्यानंतर पाचवा झुमका इथे आहे, तर तिथे सुद्धा आपण अर्धा यू आकार केलेला आहे आणि त्याला आपण अशा पद्धतीने तीन रेषा दिलेल्या आहेत. वरचं जे आहे ते भरून घेतलेलं आहे आणि खाली आपण हम्स काढायचे आहेत. पुन्हा एकदा आपण हम्स काढलेले आहेत. पुन्हा तिसऱ्यांदा आपण हे हम्स काढलेले आहेत. तुम्ही दोनदा हम्स काढू शकता, तीनदा काढू शकता किंवा चारदा काढू शकता, छान वाटेल. थोडी जागा जास्त ठेवून आपण आडव्या आणि उभ्या म्हणजे तिरक्या अशा आपण ह्या रेषा मारलेल्या आहेत. हे सुद्धा आपण अगोदर शिकलो होतो, ते डिझाईन मी इथे घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण डॉट दिलेले आहेत. पुन्हा आपण इथे हम्स काढायचे आहेत. तर इथे आपण डबल हम्स काढलेले आहेत. आता इथे बरोबर मध्ये आपल्याला पुन्हा छोटासा अर्धा गोल आकार काढायचा आहे किंवा स्पायरल सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याच्यावरती आपल्याला हम्स काढायचे आहेत छोटे आणि एक मोठा असा डॉट इथे द्यायचा आहे आणि त्याच्या बाजूला आपल्याला छोटे छोटे हे डॉट द्यायचे आहेत.
आणि दोन्ही बाजूला कोपऱ्यामध्ये मोठे मोठे डॉट द्यायचे आहेत. खूप छान हा झुमका दिसतो. त्याच्यावरती आपण गोल करू शकतो किंवा डॉट देऊ शकतो, ते भरू शकतो किंवा रिकामा ठेवू शकतो, सगळ्या पद्धतीने चालेल. त्यानंतर सहाव्या झुमक्याची डिझाईन अशा पद्धतीने एस काढायचा आहे आणि त्याला असा गोल जॉईन करायचा आहे अर्धा. आणि इथे आपल्याला रेषा मारलेल्या आहेत मी, त्याच्यानंतर हम्स काढलेले आहेत. इथे सुद्धा तुम्ही डबल हम्स किंवा तीनदा हम्स काढू शकता. पुन्हा याला आपण रेषा मारून घ्यायच्या, उरलेली जी जागा असते इथे ती भरून घ्यायची आहे. त्यानंतर थोडीशी जागा ठेवायची आणि तिथे अशा छोट्या छोट्या रेषा मारून घ्यायच्या आहेत आणि वरती जी उरलेली जागा आहे ना ती पूर्ण मेहंदीने आपल्याला भरून घ्यायचं आहे. वरती तुम्ही गोल करू शकता किंवा डॉट देऊ शकता. काही डिझाईन मी मेहंदीने काढून तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर सातवा आपला हा झुमका असणार आहे, त्यासाठी सुद्धा यू आकारामध्ये आपल्याला काढायचा आहे. वरती 2 ते 3 रेषा द्यायच्या, त्यानंतर वरची जी थोडी जागा आहे ती भरून घ्यायची आणि त्यानंतर हम्स काढायचे आहेत. तर इथे मी दोनदा हम्स काढले छोटे आणि त्यानंतर एक मोठा हम्स काढलेला आहे. थोडी जागा एक्स्ट्रा ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये पहा असं कोपऱ्यामध्ये आपल्याला 2 रेषा करायच्या, त्याच्यावर हम्स काढायचा. दुसऱ्या कोपऱ्यामध्ये सुद्धा 2 रेषा घ्यायच्या आणि त्याच्यावरती एक हम्स काढायचा. मध्ये सुद्धा अर्धा गोलाकार करायचा आहे दोनदा आणि त्याच्यावरती हम्स काढायचे आहेत. आता उरलेली ही जागा दिसते ती रिकामी ठेवू शकता किंवा त्याच्यामध्ये तुम्ही mehndi सुद्धा भरू शकता. दोन्ही प्रकारे हा झुमका छान वाटतो. तर मी तुम्हाला इथे भरून दाखवते. तुम्ही दोन्ही पद्धतीने काढून ठेवा म्हणजे तुम्हाला पटकन लक्षात येईल. त्यानंतर खाली आपल्याला पुन्हा इथे एक बॉर्डर द्यायची आहे, म्हणजे रेष मारून घ्यायची आहे. त्यानंतर खाली आपण पुन्हा हम्स काढून घ्यायचे आहेत. डबल हम्स आपण काढलेले आहेत. पुन्हा मध्ये आपण एक गोल केलेला आहे. तुम्ही मध्ये गोल करू शकता किंवा एक तुम्ही लीव्स काढू शकता आणि वरती आपण गोल करायचा आहे किंवा डॉट द्यायचे आहेत. त्यानंतर ही आपली आठवी डिझाईन असेल. इथे सुद्धा आपण छोटासा हा यू काढून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 2 रेषा करायच्या आणि मध्ये एक डॉट द्यायचा किंवा भरून घ्यायचं. त्याच्या बाजूला आपण हम्स काढलेले आहेत आणि एक रेष मारून आतली जी जागा आहे ती मेहंदीने भरून घ्यायची. पुन्हा बॉर्डर द्यायची आहे. इथे जर असा आपल्याला असा आकार करून घ्यायचा खालच्या दिशेला. त्यानंतर इथे आपल्याला हम्स काढायचे आहेत. नंतर मोठे हम्स काढायचे आहेत आणि इथे जे आपण आकार दिलाय त्याला आपल्याला हे डॉट काढायचे आहेत. मध्ये पण मोठा डॉट काढायचा आहे आणि बाजूला आपण छोटे डॉट काढायचे आहेत. हा झुमका सुद्धा खूप छान वाटतो. आता तुम्ही इथे डॉट देऊ शकता किंवा लीव सुद्धा काढू शकता खालच्या दिशेला. वरती आपल्याला गोल आकार द्यायचा आहे किंवा डॉट द्यायचे आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर ही आपली नवी डिझाईन असणार आहे. इथे सुद्धा आपल्याला अशा प्रकारे एक चौकोन करायचा आहे. त्याच्या आतमध्ये पुन्हा एक चौकोन करायचा आहे. त्याच्यामध्ये अशा पद्धतीने जॉईंट करायचं आणि समोरासमोर आपल्याला मेहंदीने हे भरून घ्यायचं आहे.
त्यानंतर वरती आपल्याला चारी बाजूला गोल करायचे आहे आणि त्याच्या बाजूला आपल्याला डॉट द्यायचे आहेत. गोलच्या मध्ये तुम्ही मेहंदी भरू शकता किंवा ते रिकामी सुद्धा ठेवू शकता. दोन्ही पद्धतीने ते चांगलं वाटतं. जेव्हा तुम्ही वहीमध्ये काढाल तेव्हा दोन्ही पद्धतीने काढून घ्या. त्यानंतर वरती तुम्ही डॉट द्या किंवा तिथे तुम्ही गोल काढा. त्यानंतर ही 10वी डिझाईन आहे. त्यासाठी पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने दोन रेषा मारून घ्यायच्यात आणि असा गोलाकार आकार द्यायचा. दोन रेषा, थोडी जागा एक्स्ट्रा ठेवून पुन्हा दोन रेषा द्यायच्यात, पुन्हा जागा जास्त ठेवून पुन्हा एक रेष दिले. आता ह्या ज्या मोठ्या जागा रिकामी आहे ना तिथे आपल्याला मेहंदी भरून घ्यायची आहे. तुम्ही वरती आणि खाली मेहंदी भरू शकता आणि मध्ये रिकामा ठेवू शकता किंवा तुम्ही त्याला शेड देऊ शकता, एकदम हलकी अशी मेहंदी देऊ शकता किंवा डार्क मेहंदी सुद्धा भरू शकता. तीन प्रकारे तुम्ही हे काढू शकता. त्यानंतर एक बॉर्डर मारून घेतलेली आहे आणि खाली आपल्याला बॉर्डरच्या नंतर हम्स काढून घ्यायचे आहेत. पुन्हा आपण डबल हम्स काढायचे आहेत. आता इथे तुम्ही गोल करू शकता किंवा लीव्स काढू शकता. त्याच्या बाजूला छोटे छोटे तुम्ही डॉट द्या किंवा गोल काढा. वरती आपल्याला गोल काढायचे आहे किंवा डॉट द्यायचे आहेत. आता हे जे डॉट आहेत ते तुम्ही भरू शकता किंवा असंच ठेवू शकता, दोन्ही प्रकारे छान वाटेल. मी तुम्हाला प्रकार सांगत असते त्यानुसार तुम्ही वेगवेगळे काढून ठेवा. 11वी डिझाईन आहे, त्यासाठी आपण स्पायरल काढलेला आहे, मध्ये डॉट देऊ. त्यानंतर दोन्ही बाजूला आपल्याला हम्स काढायचे आहेत. त्याच्यासाठी आपण चारही बाजूला अगोदर एक एक हम्स काढून घेतला, त्यानंतर हे आपण हे जॉईन केलेलं आहे. आता इथे वरती आपण डॉट देऊ शकतो किंवा एखादी लीव्स काढू शकतो. तर इथे तुम्ही डॉट सुद्धा द्या किंवा लीव्स सुद्धा काढा. त्यानंतर खाली आपल्याला पुन्हा अशा पद्धतीने या रेषा जॉईन करायचा आणि त्रिकोणी आकार द्यायचा आहे, छोटासा काढायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि खाली अशाच फक्त एक रेष छोटी छोटी होत जाईल अशा पद्धतीने काढायचं आहे. शेवटी तुम्ही डॉट द्या किंवा लीव्स काढा, जे वरती केलेलं असेल लीव्स किंवा डॉट त्याच पद्धतीने तुम्हाला खाली सुद्धा करायचं आहे. त्यानंतर सर्व बाजूने आपल्याला छोटे छोटे हे डॉट काढून घ्यायचे आहेत. खूप छान ही डिझाईन वाटते झुमक्याची. त्यानंतर 12वी डिझाईन आहे, ही सुद्धा खूप साधी आणि खूप सुंदर आहे. त्यासाठी आपण अशा पद्धतीने एक त्रिकोण काढायचा आहे आणि त्याच्या खाली आपल्याला एक बॉर्डर द्यायची आहे. त्यानंतर वरचा त्रिकोण आहे तो मेहंदीने पूर्ण भरून घ्यायचा. वरती तुम्ही डॉट देऊ शकता किंवा गोल काढू शकता किंवा लीव्स काढू शकता. खालच्या दिशेला आपल्याला हम्स काढायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला छोटे छोटे हे डॉट काढायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या 12 डिझाईन शिकवलेल्या आहे. कळलं नसेल तर स्टॉप करा आणि मग पहा. तर आता आपण पेनाने काढूया, सॉरी आपण मेहंदीने काढूया, पेनाने काढून झाले पेन्सिलने. त्यासाठी आपण सी आकार किंवा यू आकार काढायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीने ह्या रेषा मारून घ्यायच्या आहेत छोट्या छोट्या. वरचा जो भाग आहे तो आपल्याला भरून घ्यायचा आहे.
आणि वरती एकदम आपण गोल काढू शकतो किंवा डॉट देऊ शकतो. ते आपण जो गोल काढले तर ते आपण पूर्ण भरू शकतो किंवा ते खाली ठेवू शकतो किंवा एक भरायचा आणि एक भरायचा नाही किंवा डॉट द्यायची, अशा पद्धतीने करा. त्यानंतर आपल्याला हम्स काढायचे आहेत. डबल हम्स आपण काढलेले आहेत. तर एक हम्स आपण, दोन हम्स आपण छोटे काढले आणि एक हम्स आपण मोठा काढला. आणि त्यानंतर एक बॉर्डर देऊन ही जी जागा रिकामी आहे तिथे मेहंदीने भरून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर एक आपल्याला बॉर्डर द्यायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला हम्स काढायचे आहेत. हम्स तुम्ही सी आकारात काढा किंवा यू आकारात काढा, वेगवेगळ्या प्रकारे करा. त्यानंतर पुन्हा आपण इथे हम्स काढलेले आहेत. पुन्हा तिसऱ्यांदा आपण हम्स काढलेले आहेत. पहा किती छान ही डिझाईन वाटते. त्यानंतर वरती आपण खाली आपण लीव्स काढू शकतो किंवा डॉट देऊ शकतो. त्याच्या बाजूला छोटे छोटे डॉट द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ह्या दोन रेषा जॉईन करून घ्यायच्या आहे. म्हणजे आपण जो व्ही काढतो तो उलटा व्ही इथे तयार होतो. त्यानंतर इथे आपल्याला तीन रेषा मारलेल्या आहेत, सॉरी चार रेषा मारून घेतलेल्या आहेत. वरची जी जागा आहे ती भरून घ्यायची आहे. वरती आपण गोल काढू शकतो किंवा डॉट देऊ शकतो. त्यानंतर इथे आपल्याला हम्स काढायचे आहेत. पुन्हा इथे आपण डबल हम्स काढलेले आहेत. त्यानंतर मोठे हम्स काढलेले आहेत. पुन्हा इथे मोठे हम्स काढलेले आहेत. नंतर इथे एक बॉर्डर आपण दिलेली आहे, डबल बॉर्डर दिलेली आहे. उरलेली जी जागा असणार आहे हम्समध्ये आणि रेषामध्ये बॉर्डरमध्ये ती भरून घेतलेली आहे मेहंदीने. खाली पुन्हा आपण हम्स दिलेले आहेत. आता इथे आपण पानं काढू शकतो किंवा इथे आपण डॉट सुद्धा देऊ शकतो. जसं तुम्हाला जमेल किंवा तुम्हाला ते छान वाटेल त्या पद्धतीने तुम्ही इथे काढू शकता. तुम्ही इथे स्पायरल सुद्धा काढू शकता. तुमची मेहंदीची प्रॅक्टिस होते की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने ही डिझाईन तयार होते. त्यानंतर शेवटी तुम्ही इथे डॉट देऊ शकता खाली. त्यानंतर तिसरी ही डिझाईन असणार आहे. यामध्ये आपण सी आकार किंवा यू आकार करायचा आहे आणि त्याला आपल्याला अशा पद्धतीने दोन रेषा करून घ्यायच्या आहेत. वरचं जे थोडीशी जागा रिकामी असेल ती मेहंदीने भरून घ्यायची. त्यानंतर आपल्याला हम्स काढायचा आहे. पुन्हा आपण इथे डबल हम्स काढलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे पुन्हा एक बॉर्डर द्यायची आहे. पुन्हा इथे डबल बॉर्डर आपण दिलेली आहे.
थोडीशी जागा रिकामी ठेवून आपण तिथे एक बॉर्डर दिलेली आहे. इथे जी रिकामी जागा आहे ती आपण भरून घेतली मेहंदीने. आणि इथे एकदम स्प्रेड करायचं आहे, एकदम डार्क आपल्याला मेहंदी द्यायची नाही, एकदम स्प्रेड करायचं हलक्या हाताने, किंवा तुम्ही ते रिकामा सुद्धा ठेवू शकता, खूप छान वाटेल. त्यानंतर पुन्हा आपल्याला इथे एक बॉर्डर द्यायची आहे. आता इथे तुम्ही हम्प्स काढू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट इथे डॉट देऊ शकता, तसं तुम्हाला वाटेल. मी आता डायरेक्ट इथे डॉट देते. तर हे जे आहेत ते मोठे डॉट आहेत, त्याच्या बाजूला आपल्याला त्याच्यापेक्षा लहान डॉट काढायचे. वरच्या दिशेला तुम्ही गोल करू शकता किंवा तिथे मोठे डॉट सुद्धा तुम्ही देऊ शकता. ते डॉट तुम्ही भरू शकता किंवा रिकामे ठेवू शकता किंवा त्यामध्ये तुम्ही फक्त हलके असे डॉट देऊ शकता गोल काढले असेल तर. त्यानंतर ही चौथी डिझाईन असणार आहे. अशा पद्धतीने तिथे आपल्याला आकार द्यायचा आहे, व्ही आकार उलटा. त्यानंतर अशा रेषा मारून घ्यायच्यात, अगोदर दोन रेषा, मग जास्त जागा ठेवायची आहे, पुन्हा दोन रेषा मारून घेऊन पुन्हा जागा रिकामी ठेवून पुन्हा दोन रेषा मारून घ्यायच्या आणि जी उरलेली जागा असेल तिथे आपल्याला भरून घ्यायचं आहे. इथे तुम्ही ही जी जागा मी भरते आहे मेहंदीने ती रिकामी ठेवू शकता, म्हणजे एक रिकामी दोन भरलेले असं तुम्ही करू शकता किंवा त्याला तुम्ही शेड सुद्धा हलक्या हाताने देऊ शकता, खूप छान वाटतं. सर्वात शेवटी आपल्याला इथे हम्प्स काढायचे आहेत. पुन्हा एकदा आपण डबल हम्प्स काढलेले आहेत. ह्या सर्व प्रॅक्टिस तुमच्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला हे पटकन जमेल. त्यानंतर वरती आपण डॉट देऊ शकतो किंवा गोल काढू शकतो. इथे मध्ये आपण एक लीव्ह देऊ शकतो किंवा एक मोठा गोल काढू शकतो किंवा डॉट देऊ शकतो. त्यानंतर बाजूला आपल्याला छोटे छोटे हे डॉट द्यायचे आहे, म्हणजे ते भरीव वाटतील. तर ही सुद्धा झुमक्याची डिझाईन खूप छान आहे, सगळ्या डिझाईन खूप छान आहे, सगळ्या डिझाईन खूप छान आहे. तुम्हाला कोणती डिझाईन आवडली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर अशा पद्धतीने यस काढायचा आणि त्याला हा गोल आपल्याला जॉईन करायचा अर्धा. वरती आपल्याला रेषा काढायच्या आहेत आणि वरती जी जागा असणार आहे ती जागा आपल्याला भरून घ्यायची किंवा रिकामी ठेवू शकतो. त्यानंतर आपण हम्प्स काढलेले आहेत, दोन हम्प्स काढा किंवा तीन हम्पची लाईन काढा, वरती गोल करा किंवा तुम्ही मोठे मोठे डॉट द्या. त्यानंतर इथे रेष मारून घ्यायची आहे. जी जागा रिकामी आहे ती मेहंदीने भरून घ्यायची. पुन्हा जरा जागा जास्त ठेवून इथे आपल्याला दोन रेषा मारायच्या आहेत. जी जागा जास्त आहे तिथे छोटे छोटे या रेषा मारून घ्यायच्या, म्हणजे द्यायच्या ते मेहंदीने. त्यानंतर उरलेली जागा आहे खाली तिथे आपल्याला पूर्ण ही मेहंदीने भरून घ्यायचं आहे. हा सुद्धा झुमका छान वाटतो. त्यानंतर एक छोटा झुमका, एक त्रिकोण काढायचा आहे, वरती आपण गोल करू शकतो किंवा डॉट देऊ शकतो. त्याच्यानंतर खाली आपल्याला एक आपण बॉर्डर मारलेली आहे, त्रिकोणामध्ये आपण mehndi भरून घेतलेली आहे. त्यानंतर ही जी खाली बॉर्डर दिली त्याला आपल्याला हम्प्स काढून घ्यायचेत आणि त्याला आपण छोटे छोटे हे डॉट द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.